नमस्कार मित्रांनो, हे बघा आता आम्ही खिंडीतून मेंढरं घेऊन निघालोय, बापून मिने आणि हट, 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 उड. हट घ्या, उ. बापू आली का मागली? आता रस्ता सोडून इकडं आलोय पुढं. वा पांदन रस्ता आहे. वा. तर मग ह्या म्हणजे आमच्या कायमच्या वाटाच माझे पांदणी. इथं हे दोन गावाची शिव आहे, त्याला साखळी म्हणलं जातं इथं, साखळी किंवा गव्हण. मेंढराच्या बरोबर लक्षात आलं असेल आता. बापूने पण आज चांगली मदत केली आम्हाला. तर आता इकडं आल्यानंतर हे असेच गवत आता आपल्याला बघायला भेटतील, उंच उंच गवत. आता एक महिनाभर तर आम्हाला वाटत करायचा तिला या शेतातून त्या शेतात, कारण लयच गवत येतं इकडं. आता पुढं जायला मी वाट बघायला आलो तर सगळं वाट गावातच आहे गेल्या वर्षीच्या, तर हेतूनच वाट सोमवारी. तर आता मेंढ जरा थांबली इथं वावरत, तर पुढं वाट बघतो कशी काय वाट आहे ती. तर आता हे अशाच कसं आहे आपल्याला खाली पाडायला लागणार, गवतातना चालायला लागणार, असल्या कसाडातनं चालायला लागतं कोकणात आल्याच्या नंतर. ते गेल्या वर्षीची वाट होती इथं, तर ते वाट आता गवताने सगळी ही झाली, बंद झाली. त्या अंदाजावर चाललोय मी. इथं आता एक शेतकऱ्याची वाट आहे, ते वाटेला येऊन मिळलो. शेतकरी म्हणजे त्यांच्या कामापुरतीच वाट ठेवलेली आहे. ठीक आहे, इकडे जायला वाट आहे. इकून पण वाट होती गेल्या वर्षी, ही आहेच. आणि हे कोण एक होती तर ही कुठली वाट बंदच झाली आहे, ही कुठली वाट बंद झाली आहे. आता या गावात आलो हे दोन मिनिट अशी आणायची या शेताच्या पावल वाटा.
अजून वावरातनं बात पण इथं काय काय ठिकाणी जरा पाणी थांबलं, तिथं कसाड नाही उगावलं. ही गेल्या वर्षीची वाट होती ती आता इकडं बघाय आलोय मी मोर, पण आता त्याच्यात पण सगळं गव्हाचं झाड उगावले आहे जरा थोडी थोडी वाट. तिथं पाणी थांबून राहतं, तिथं गावात काय उगवत नाही. अरे आधी तोप करायला लागल जाऊन आणि मग मेंढरा आणायची, नाही तर मग मेंढरा आणल्यावर फस्तावल्या होत होतं. शेतकऱ्यांच्या अशा छोट्या छोट्या वाटा आहेत, हा, पावल रस्तं शेतावर जायचं. काय काय ठिकाणी वयवटे नाही तिथं म्हणजे भरपूरच गावात आहे. ह्या दोन मेंढरा याच्यात, कारण अजून वावराने पण बात इथं, त्यामुळं मग वावरातनं पण नेता येत नाही. आता ह्या गावतातनंच मेंढरं न्यायची ते. आता पुढं वाट बघायला आलो होतो. आता आपल्याला या झाडीच्या पुढल्या साईडला जायचं. ही अशी वाट होती गेल्या वर्षी, पण वाटव सुद्धा एवढं गवत उगावले कोकणात, वाटा करायला लागणार. आता इथपर्यंत वाटा आहे म्हणायचं. आता बारीक बारीकच गावात आहे, का एवढं मोठं नाही. इथं वाटव पण लक्ष ठेवायला लागते, गावात पायाला पण कापतं. लय संघर्ष आहे इकडं कोकण मावळात आल्यानंतर. आता ह्या ठिकाणी गेल्या सालच्या वा वाटाचा वहिवाट असल्यामुळं गावात कमी आहे. आता मग गावात डायरेक्ट झोपीत जा चालायला लागतं का एक टाइम. आता इथं पांधन रस्ता आहे, तिथपर्यंत गेलं म्हणजे आपल्याला वाट ओकेच झाली म्हणायचं. याल किती गावात किती. आता वाट बघून आलोय सगळी आणि आता न्यायची तर मेंढर. आता जास्त थोडा अंधार पण पडल, दिवस मावळल. मेंढर मेंढर तर ठुली आणि मग पुढं गेलो होतो. ह्यो परा इथं आ हाय लय गावात वाटव झाली. तू कोणा कोणी येताना आली?
कशी आली वाटण?
रस्ते रस्ते ना बापोय मोर बोला तू मागे घे मोर, इकडं नको जाऊन, इकडं नको जाऊन.
मग काय?
वा ठर ठर वा. बापू पण आज आला म्हणून बरं झालं, नाही तर लय दैन झाली असती. काय काय अशी गवत येतं मग ते गवत पास करून आपल्याला पुढं जायची, त्यामुळे मग लय मेहनत घ्यावी लागते. अर्चना तू पुढे आहे, बापू राव मग तू पुढे. काय गवतात ना काय चालताच येत नाही तर वा ठर ठर. आता हे सगळे गवत आपल्याला पास करीत जायचे. आता हे सगळं मी वाट बघून आलो, फार पाणी पण नाही वाटत आता तिथं तिथं ना शेतकऱ्याची येतं प्रॉब्लेम झालाय.
काय नाही, लाईटीचं काहीतरी झालं.
वा ठर ठर बाण आणि किसन पण गावला गावला नेमका वाट.
कुठं?
वा ठर ठर वा हा मार माग हा ना
होय. बोल बोल.
ठर ठर वा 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 ठर. या अशा गावता काढीत वाटा करायला लागते. वा ठर ठर. काय काय झाडा खालनं म्हणजे वाशव्यामुळं गवात उगवत नाही, किंवा ज्या ठिकाणी पाणी फे थांबून राहतं तिथं गवात उगवत नाही. वा लय अगदी चुकाट्यातनं झाडा झुडपातनं फिरायला लागतं कोकणात आलो. वा ठर वा. ते मगाशी इथून मी गेल्यामुळे वाट झाली. वा ठर वा वा ठर बरोबर मेंढरा पण मागा येते. वा ठर. अर्चना आहे मधी, बापू आहे मागं, मी आहे मोरफला. वा बापू असल्यामुळे जरा आज आम्हाला बरं झालं, नाही तर मग लय हाल झाला असतं. वा ठर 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 वा. आली का अर्चना?
आली आली.
आता मेंढरा मोर चालले की बरोबर माग वाट होती.
हा, होते ना.
वा ठर ठर वा. मगाशी मी इथूनच गेलो होतो आणि आलो पण, त्यामुळं वाट झाली. मेंढरा पुढं चालली की लगेच माग वाटच तयार होणार, रोडच. तर अर्चना
होता ना रोडच.
या गावता काढीत आम्हाला संघर्ष करावा लागतोय. धनगरी जीवन म्हणजे हे कष्टाचं मेहनतीचं लय वाट कठीण आहे. वा ठर ठर हो हो गावतात ना चालवलं गुण भात येतं शेतात ना. वा वा ठर ठर बापू वा अरे बापू तिकडं भात आहे ना, भातात मेंढर पळते ते. वा जेवढा पण आहे. वा ठर ठर वा. शेतकरी म्हणला भाताची तिला मग आता हे कोण काढली. वा ठर ठर वा.
बापू वा ठर ठर वा लय मोठं गावात पाडलं. ठर ठर तू सोडून जा, तू सोडून जा का मोर बोलाव वा. अरे त्यांचा जागा मागा तू आता पर शेवटपर्यंत वा. कुठं राहिलो होतं बापू? वा कोकर पण चुकलो होतं बापूने आणलं या साईडने. हा बापू तू आता मधल्या अर्चना तू माग एकदम पासारीला. वा ठर ठर आज बापूनच जरा लय दैन झाले ते वाटतं. वा ठर ठर हा मुर वा ठर वा. आता बात अजून कापलं नाही त्यामुळं जमा अडचण आहे ना. वा ठर वा ठर वा लय पळालं गुंतून राहिलं माग. वा वा लय कठीण परिस्थिती. वा ठर ठर ओ वा वा ठर ठर वा आहा, आहा. लय अवस्था वाईट. वा हा मर वा ठर वा आल्या सगळ्या. वा ठर ठर तुमच्याकडे नाही ना बापा असं गावात? होय हा
कोण शिरलं? अरे हो
बापूने आज लय जोरात मदत केली. कोकरं कसं पळालं बापू?
अरे कोकरं कसं आहे म्हणजे शिरलं माघारी फिरलं बरं माघारी वावर.
आणि मग शेतकरी त्या साईडने भाताच्याकडे जाऊन देणार असं झालं, त्यामुळे जरा अडचण आली. तर आता इथं पावल रस्त्यावर काढले ते, आता या रस्त्याने जायचे पुढं.
अरे आम्ही मोरा या माग बघ.
आता कसं बसं निष्ठ आलो या गावातनं बाहेर, लय घामाघूम झालो कारण अजून शेतातनं भात पण इथं काय काय. तर मग मेंढरा भातात तोंड टाकाय बघते ते. आता निसटलोय आम्ही, ती म्हणजे वाट होती आणि त्या वाटाच्या दिशेने बरोबर आलो इथं. काय काय ठिकाणी लयच गावात उगावले, काय काय ठिकाणी नाही एवढं. आले का बापू? आता वाटच पडणार आहे शेतकऱ्याला पण यायला जायला वाट होईल. हे खाली होळाला जायची वाट आहे इकडं, इकडं काय खालाटी पण आहे खाल्ल्या साईडला महानाट आहे, तिकडे हे वाट आहे.
गावतात म्हणजे आम्ही पक्का घामाघूम झालो. माणसाची वयवटी असली तरच वाट राहते. आता ही वयवटी पावसाळी खाली तिकडं गोसाळ्याचं, कारल्याचं, तोंडल्याचं मांडाव इथं, आणि मग तिकडं लोकांची वयवटी आहे चिखलामधनं जायचं यायचं. खाली तिकडं बुकशीत काय मासं पकडायला पण जातात, त्यांची पण ही वाटी काय म्हणजे तिकडं भाजीपाला पण करतात, तरकारी गोसाळी काय तोंडल्याचं मांडाव इथं, कारली डोक्यावर आणत्या सगळी म्हणजे भाजीपाला इकडं. तर बापू मग बापू असल्यामुळं जरा आमचं बरं झालं आज, नाही तर आमची लय हालत झाली असती. आणि बापू सगळी मागली अगदी मस्त बागे वावरामध्ये चराय गावलं. या वावरामध्ये आम्ही दरवर्षी बसतो. तर ह्याच्यामध्ये काय भात लावलाच नव्हता शेतकऱ्यांनी, नुसतं पाणी बांधलं होतं. पाणी बांधलं की त्या पाण्यामध्ये गवात उगवत नाही, कारण पाण्याचा वसवा राहतो त्याला. इकडं म्हणजे परा बांधते आणि मग त्या पर्या बांधल्या की पाणी थांबून राहतं. मस्त बाकी चरा आहे बारीक बारीक. आता या वावराने वाल होतील, काय वावरात मळ. आता कोकणामध्ये भात म्हणजे कमीच झालं, पहिल्यासारखं एवढं लावित नाहीत. काय वावराने भात, काय मोकळी इथं, काय यातनं गावात आहे, काय असे पाणी बांधून ठेवलेली. तर कोकणात आल्यानंतर असं जरा मेंढरा चराय गावतं हिरवं पारवं, त्यामुळं मग आपल्याला एवढ्या लांब यावं लागतं, मेहनत घ्यावी लागते, चालायची, राहायची, त्यांना चारायची. त्यासाठी मग आपल्याला ह्या टायमाला गाव सोडून इकडं कोकणात यावं लागतं, कारण गावाकडे ह्या टायमाला गावात वाळून जातं डोंगरातलं. आणि मग ते कुसाळ होतं, आणि मग कुसाळ जायच्यानंतर मेंढरं तिकडं थांबत नाही, ते दरवर्षी कुठं आपण जातो त्या साईडला निघायला बघतात. आणि मग आपलं ज्यांना सवय आहे त्या भागात त्यांनी जायचं, कोणी कोकणात, कोणी मावळात थांबायचं, कोणी वेगवेगळ्या भागात जायचं, असं असतं. तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.